मित्रांनो नमस्कार. तुम्ही माळशेज घाट किंवा नाणे घाटामध्ये पर्यटनासाठी जात असाल आणि त्या ठिकाणी तुम्हाला चांगलं जेवण करायचं असेल तर कुठे करायचं याची सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, मी सध्या ओतूर या गावामध्ये आहे आणि या गावातलं खास हॉटेल माळशेज कॉर्नर जे आहे नॉनव्हेज आणि व्हेजसाठी अतिशय प्रसिद्ध हॉटेल आहे. हा नगर कल्याण महामार्ग आहे आणि पुढेच माळशेजचा घाट आहे. ऐतिहासिक शिवनेरी जो किल्ला आहे तो याच ठिकाणी आहे, बाजूलाच नाणे घाट आहे, त्यामुळे इथे पर्यटक इतिहासप्रेमींची नेहमी गर्दी होत असते. तर अशा पर्यटक किंवा इतिहास अभ्यासकांसाठी खास नॉनव्हेज किंवा व्हेज जेवण या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, माळशेज कॉर्नर हे हॉटेल आहे. तर या ठिकाणी तुम्हाला स्पेशल MUTTON थाळी जी मिळते ती साधारण अडीचशे रुपयामध्ये मिळते आणि स्पेशल चिकन थाळी ही साधारण एकशे सत्तर रुपयामध्ये मिळते. मासवडीसुद्धा मिळते. अनलिमिटेड जेवण आहे. आपण आता हॉटेलमध्ये जाऊ, या हॉटेलचं काय वेगळंपण आहे ते जाणून घेऊ. मित्रांनो, आपण ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये फिरत असतो तर काही तिथले ऑथेंटिक हॉटेल म्हणजे जे पर्यटकांसाठी किंवा आपले जे खवय्ये मित्र आहेत त्यांच्यासाठी परवडणाऱ्या दरामध्ये किंवा चांगल्या दर्जाचे जे काही हॉटेल असतील त्याची माहिती आपण पोहोचवत असतो आपल्यापर्यंत. खास स्पेशल MUTTON थाळी, स्पेशल चिकन थाळी, मासवडी, वेगवेगळे पदार्थ मिळतात. व्हेजमध्ये सुद्धा इथे वेगवेगळे पदार्थ मिळतात. तर आपण आता मध्ये जाऊन हॉटेलची सविस्तर माहिती घेऊ. तरुण मुलं इथे नेहमी येत असतात, त्यांच्यासोबत सुद्धा आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू आणि काय वेगळेपण आहे ते सुद्धा जाणून घेऊ.
नमस्कार, मी वेदांत बोराडे, अ, ओतूरचा रहिवासी असून हे सगळे माझे मित्रमंडळी आहेत. हे सगळे अ, लांब लांबून आलेले आहेत. जसं की तू सांग, कुठून आलायस?
मी अमरावतीवरून आलेलो आहे. ज्ञानेश पाटील.
भुजबळ ओम.
आशिष कळंबटे. विनायक दाभोळे.
या हॉटेलचं असं वैशिष्ट्य आहे की अ, नगर कल्याणला हे हॉटेल आहे, नगर कल्याण हायवेवर. आणि अ, इथलची सगळ्यात जास्त स्पेशल म्हणजे मासवडी थाळी आहे आणि अ, चिकन थाळी आहे. त्यापैकी जर तुम्ही जर इथं व्हेज खाणार असाल तर व्हेजमध्ये मासवडी थाळी खाऊन बघा आवश्यक.
मित्रांनो, ही मासवडी थाळी फक्त दीडशे रुपयामध्ये मिळते, अनलिमिटेड आहे. जेवण तुमचं इथे पोटभर होणार आहे. आणि ही जी चिकन थाळी आहे एकशे सत्तर रुपयामध्ये मिळते. स्पेशल MUTTON थाळी अडीचशे रुपयामध्ये मिळणार आहे आणि अनलिमिटेड आहे. मनसोक्त इथे तुम्ही जेवण करू शकता. माळशेजला आल्यानंतर काय वाटलं पहिल्यांदा?
इकडलं सौंदर्य, निसर्ग आणि स्पेशल म्हणजे मासळी थाळी मी आधी पण खाल्लेली होती आणि यांनी प यांनी पण मला पुन्हा आणलं इथे.
माझी आता दुसरी वेळ आहे. वेदांत बोराडे आमचे मित्र, ते आम्हाला इथे फिरण्यासाठी, पर्यटनासाठी घेऊन आले होते. तर आम्ही कालच नॉनव्हेजची थाळी ट्राय केली होती. तर आज आम्ही व्हेज मासवडी थाळी यांची स्पेशल ऑर्डर केलेली. वेगळी चव आहे, महाराष्ट्राचा अस्सल दर्जा आपण म्हणू शकतो, असं काहीतरी यांनी केलं आहे, बनवण्याचा प्रयत्न केला.
किरण काळे.
हे हॉटेल कधीपासून सुरू आहे आपलं?
तेरा चौदा वर्ष झाले. याच्या आधी मी बकरा धंदा करायचो. बकरं घेणे विकणे आमचं काम. बकरं कोंबड्या याच्यामधलं पूर्ण नॉलेज. MUTTON घेणे कसं कसं घ्यावा, MUTTON काय घ्यावा, सुरुवात मा हॉटेलची सुरुवात तर पहिले MUTTON कसं घ्यावा याच्यापासून फार लवकर स्टार्ट. MUTTON कसं घ्यावा, MUTTON कधी आम्ही मागवत नाही. हॉटेलसाठी आम्ही दुकानदाराला सांगत नाही का तोडून आण बाबा.
नको आणू, आम्ही स्वतः येतो, आम्ही स्वतः पारख करतो आणि एकदम चॉकलेट आणि कॅडबरी MUTTON काढून आणतो त्यांच्याकडे.
आपल्याकडे काय स्पेशल आहे जेवणामध्ये?
आपल्याकडं सगळ्यात special non veg mutton, chicken, biryani. चिकनची थाळी दीडशे रुपये साधी, स्पेशल एकशे सत्तर रुपये. साधी MUTTON थाळी दोनशे तीस रुपये, स्पेशल अडीचशे रुपये. फुल जेवण, फुल जेवण अनलिमिटेड, किती खा.
अडीचशे अनलिमिटेड, किती खा. आणि व्हेजमध्ये काय आपलं?
व्हेजमध्ये मासवडी आहे, वांग्याची भाजी चांगली बनती घरगुती, नंतर मटकीची भाजी आहे, शेवभाजी आहे, पनीर भाजी आहे, दाल तडका, दाल फ्राय.
आणि सोबत काय असतं त्याच्यामध्ये? भाकरी, चपाती काय काय देता तुम्ही?
हा, भाकरी चपाती दे देतो ना, अनलिमिटेडच असते. मग व्हेजची थाळीसुद्धा अनलिमिटेड आहे. भाकरी चपाती किती घेऊ शकता, राईस किती घेऊ शकता.
स्वस्तात जेवण देण्याचं काय कारण?
माझं असं म्हणणं आहे का सर्वसामान्यसुद्धा आपल्या हॉटेलला जेवला पाहिजे, पर्यटक तर आलाच पाहिजे, पण सर्वसामान्यांना ही गोष्ट परवडली पाहिजे. आणि स्वतः आपण आचारी, स्वतः जास्त का काम करणार आहे, मेंटेनन्स कमी म्हणून आपल्याकडं आपण अनलिमिटेड देतो.
तुमच्याकडे खास करून जे खवय्ये येतात ते कुठलं जेवण त्यांना जास्त पसंत असतं?
MUTTON जास्त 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 MUTTON, कारण मटनचे पीस आपण परफेक्ट काढून आणतो, फूट चाप परफेक्ट, पार परफेक्ट म्हणजे परफेक्ट.
काय कारण त्याचं?
आणि हलका भाकराला आम्ही हात घालीत नाही, एकदम भारी आणि चॉकलेट मटनच घेतो. कारण की आम्ही स्वतःच व्यापारी असल्यामुळं आम्हाला ते परफेक्ट माहिती आहे ना, कोणतं MUTTON घ्यायचं, काय MUTTON घ्यायचं, कसं घ्यायचं, परफेक्ट माहिती. माझा नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर साठ दहा ब्याऐंशी आणि Hotel Malshej Corner Otur या ठिकाणी आहे, जुन्नर तालुका, पुणे जिल्ह्यात.
तर मित्रांनो, तुम्ही जर या भागामध्ये माळशेज घाट किंवा नाणे घाट पाहण्यासाठी जर आला तर या हॉटेलला भेट द्या. माळशेज कॉर्नर हे हॉटेल आहे. माळशेज कॉर्नर हेच हॉटेल आहे. दुसऱ्या कुठल्याही हॉटेलला तुम्ही जाऊ नका, कारण या नावाची अनेक हॉटेलसुद्धा इथे असू शकतात. तर तुम्ही बाहेर न जाता कुठेही तर भटकंती न करता या हॉटेलचा सविस्तर पत्ता दिला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता. धन्यवाद.